नमस्कार, जय शिवराय, जय भीम. तर आजची अपडेट ही आहे की सध्या पेपरमध्ये एक न्यूज चालू आहे की कालावधी तर हा वाढणार आहे 6 महिन्याचा, बट सरकारचं म्हणजे आता पेपरमध्ये अशी छापून आलेली आहे माहिती, तर आता हा सरकारचा अशा प्रकारची एक आपल्या माइंडशी खेळण्यासाठी ही न्यूज फैलवली आहे की काय हे माहिती नाही, पण त्याच्यामध्ये असं मेन्शन आहे की मंत्रिमंडळामध्ये ह्याच गोष्टीवर चर्चा झाली आपल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणबद्दल की विद्यार्थी जे आहे हे प्रशिक्षणार्थी जे आहे ही सरकारवर दबाव टाकत आहे आणि रोजगार म्हणजे परमनंट करायची मागणी करत आहे. तर मला एक सांगा, तुम्ही मूर्ख आहात सरकार की आम्ही मूर्ख आहो? तुम्ही आम्हाला मूर्ख बनवत आहात की आम्ही तुम्हाला मूर्ख बनवत आहोत? तुम्ही बोललेले शब्द आहे, तुम्ही आमच्याकडनं जेव्हा वोट घेतलं होतं तेव्हा तर तुम्ही आम्हाला मेंटली प्रेशर देऊनच तुम्ही आमच्यावर मग दबाव टाकला ना की आम्ही तुम्हाला रोजगार देऊ, आम्ही ह्या योजनेमध्ये तुम्हाला सामावून घेऊ, तुम्हाला समोर कायम रोजगार देऊ, परमनंट करू. हे तर तुमचे शब्द आहे, तुमची लेखी लिखाण आहे. तर तेव्हा मग तर तुम्ही आमच्या मेंटली आमच्या माइंडशी खेळलेत ना आणि आमच्याकडनं वोट घेतला. तर आम्ही त्याबद्दल तर क्लेम गोष्ट नाही काढत आहोत की आम्हाला अशा प्रकारचं तुम्ही म्हणजे मॅन्युप्युलेट केलं की आम्ही तुम्हाला रोजगार देऊ आणि तुम्ही आम्हाला वोट द्या म्हणून. आणि आता जी तुम्ही आम्हाला आश्वासन दिलेले आश्वासन पूर्ण करा ही मागणी करत आहोत. तर अशा प्रकारचे निगेटिव्ह आन्सर्स तुम्ही पेपरमध्ये छापून येत आहे की विद्यार्थी आम्हाला प्रेशराईज करत आहे परमनंट करण्यासाठी, म्हणजे बाकी अदर लोक आमच्या विरुद्धात झाले पाहिजे, असं टाईपचं तुमचं चालू आहे का? तर आता <clears throat> इतकं वाईट वाटत आहे या गोष्टीसाठी की आम्हाला या महाराष्ट्रामध्ये रोजगार मागण्यासाठी एवढे आंदोलन आम्ही करत आहोत, एवढं हे सर्व करत आहोत आणि हे करायची गरज पडत आहे कारण की ह्या सरकारला काहीच आमच्याबद्दल वाटत नाही आहे किंवा काहीच आमच्याबद्दल निर्णय घेतला नाही आहे. आता हे 6 महिन्याचं पुन्हा टाईम पिरियड वाढवल्यानंतर काही मंत्र्यांचं म्हणणं असं आहे, म्हणतात की 6 महिन्याचा रोजगार तर वाढवून देऊ, पण 6 महिन्यानंतर ही योजना मग बंद केल्या जाईल. त्या 6 महिन्यानंतर पुन्हा आम्हाला बेरोजगार करायचं का? तुम्ही बोलले होते आम्हाला या योजनेमध्ये जे समाविष्ट होणार आहे स्टुडंट त्यांना 50% लोकांना परमनंट करू, 50% लोकांना रोजगार देऊ. मग तुमचे शब्द काय फक्त तुम्ही तोंडाला बोलासाठीच असता का? तुमच्या तोंडाला काही शब्दाला काही अर्थ राहत नाही का? काही बिना अर्थाचे बोलताय का? आणि पेपरमध्ये जस्ट 2 दिवसापासून कंटिन्युशनमध्ये हे चालू आहे, जेणेकरून आम्ही जे विद्यार्थी आहे हे निगेटिव्ह झालं पाहिजे, असा चालू आहे का तुमचा विचार? आमच्या भविष्याशी खेळणं तुम्हाला इतकं इझी झालं का? आम्ही जर तुम्हाला वोट नसतं दिलं तर तुमची सरकार पण नसती बसली ना, मग तेव्हा मग प्रॉब्लेम झाला असता. मग तुम्हाला तुमची सरकार बसवण्यासाठी आम्ही तुमचा खूप मोठा वोटर बँक आहो विद्यार्थी, आम्ही जे 1,10,000 स्टुडंट आहो, 1,10,000 वोट जर तुम्हाला कमी पडले तर विचार करा तुमची सरकार बसली असती का?
आम्ही या आश्वासनावर तुम्हाला वोट दिलं की ही सरकार आम्हाला रोजगार देईन, आम्हाला कुठे ना कुठे प्रशिक्षण दिल्यावर परमनंट जॉब देईल. परमनंट म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जॉब द्या, हेच आमचं मागणी आहे. आम्ही काही 50-60 हजार पेमेंट मागून नाही राहिलो कोणाला, आहे ना. नॉर्मल थोडं जे बेसिक रूलनुसार आहे की 20-25 हजार पेमेंट द्या आणि 11 महिने 29 दिवसाचा बॉन्ड द्या. दर वर्षाला ते बॉन्ड इन्क्रीज होत असते, वाढत असते. तर हीच आमची मागणी आहे जे की तुम्ही बोलले होते आम्हाला. तर यामध्ये पण तुम्ही जर अशा प्रकारचे आता संभ्रम तयार करत असेल की आम्ही तुम्हाला प्रेशराईज करत आहोत, तुम्ही बोललेले शब्द आहे की आम्ही तुम्हाला परमनंट करू, आम्ही तुम्हाला रोजगार देऊ, तर तुम्हाला या गोष्टीसाठीच आम्ही मागणी करत आहोत की तुम्हाला आठवण करून देत आहोत की तुम्ही आम्हाला काय बोलले. आता 99% लोकांचं या मार्चच्या 28 तारखेला, या फेब्रुवारीच्या 28 तारखेला कार्यकाळ संपलेला आहे. आता तर पुन्हा बेरोजगार झाले ना. 6 महिन्याचं प्रशिक्षण दिल्यानंतर प्रशिक्षणार्थी बेरोजगार, म्हणजे प्रशिक्षण घेऊन आधी तर बेरोजगार होतोच, पण आता आधी शिक्षित बेरोजगार होतो, आता शिक्षित प्लस प्रशिक्षित प्रशिक्षणार्थी बेरोजगार झालेला आहो. तर त्याच्यासाठी निर्णय तुम्ही घ्या आमच्यासाठी. जसं 6 महिन्याचा कार्यकाळ वाढवण्यापेक्षा 11 महिने 29 दिवसाचा कार्यकाळ वाढवा आणि त्याला रिन्यू करत राहा, जसं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतात. आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घ्या. वाटेल तर आम्ही ज्या पोस्टसाठी क्वालिफाईड आहोत त्या पोस्टसाठी तुम्ही आमची युवा प्रशिक्षणार्थीची जी त्या पोस्टवर व्यवस्थित काम केलं नाही केलं याच्यासाठी तुम्ही एक्झाम कंडक्ट करा किंवा इंटरव्ह्यू घ्या की तुम्ही काय शिकले, काय केलं, आणि ते जे क्वालिफाईड असेल की हो या व्यक्तींनी 6 महिने प्रशिक्षण प्रॉपर घेतलं, त्याला त्या गोष्टीचं नॉलेज आलं, तर तुम्ही तसं करू शकता. पण तुम्हाला तुमचं काहीच करायचं नाही आहे. बघा, इथे मेन्शन तर केलं आहे की ते कायम नोकरी मागत आहे म्हणून कालावधी 11 महिन्याचा करणार, पण तिथे अजून हेही मेन्शन केलं आहे की सरकारवर ही म्हणजे अलंगट झालेली आहे आता ही योजना, खूप प्रेशराईज करत आहे विद्यार्थी आम्हाला. तर तुम्ही बोललेले शब्द आहे आणि आता तुम्ही आम्हाला 11 महिन्याचा कालावधी वाढवून काही दिवसांनी योजना बंद कराल, त्याच्यानंतर आम्ही बाकीचे विद्यार्थी काय करणार? पुन्हा 11 महिन्यांनी आम्ही बेरोजगार व्हायचं का? आम्ही तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच जॉब मागत आहोत, तेच मागणं आहे आमचं. जे तुम्ही बोलले की आम्ही परमनंट जॉब देऊ, तर आम्हाला कमीत कमी 20,000 रुपये पेमेंटनी, 25,000 रुपये पेमेंटनी तुम्ही आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर 11 महिने 29 दिवसाचं बॉन्ड द्या. आणि आम्ही तुम्हाला प्रेशराईज नाही करता हो, तुम्ही आम्हाला मॅनिप्युलेट करून आमच्याकडनं वोट घेतला आणि ही योजना राबवण्यात आली होती, फक्त तुम्हाला जिंकायचं होतं म्हणून.